Dhanu rashi 31 मार्च ते 6 एप्रिल 2025 एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा प्रेमाच्या बाबतीत तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण 31 मार्च ते 6 एप्रिल 2025 या आठवड्याबद्दल बोललो तर शनी मीन राशीत असेल, जिथे प्रेम आणि आकर्षणाचा देव शुक्र आधीच उपस्थित आहे. अशा परिस्थितीत दोन्ही ग्रह एकत्र येतात. ज्योतिषांच्या मते जर आपण चंद्राच्या स्थितीबद्दल बोललो तर तो मेष, वृषभ, मिथुन राशीत स्थित असेल. अशा परिस्थितीत तो वृषभ राशीत गुरुसह गजकेशरी राजयोग आणि मिथुन राशीसह मंगळासह महालक्ष्मी राजयोग निर्माण करेल. अशा परिस्थितीत धनु राशीच्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्या संपुष्टात येऊ शकतात. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत बाहेर कुठेतरी जाऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया 31 मार्च ते 6 एप्रिल 2025चे धनु राशीचे साप्ताहिक राशिफल कसे असणार आहे. धनु राशी हा आठवडा तुमच्यासाठी लांबचा प्रवास घेऊन येईल. प्रेमजीवन जगणाऱ्या लोकांचा संवाद मजबूत होईल, ज्यामुळे त्यांचे नाते सुधारेल. विवाहित लोकांचे घरगुती जीवन चांगले राहील. नोकरी करणाऱ्यांना त्यांचा कामाचा आनंद मिळेल. तुमच्या कामात कुशल नेतृत्व कौशल्याचे उदाहरण देऊन तुम्ही पुढे जाल. व्यवसायाच्या बाबतीतही तुम्हाला अपेक्षित नफा आणि आनंददायी परिणाम मिळतील. कुटुंबात आनंद असेल आणि सर्वजण एकमेकांशी सुसंवादाने राहतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात एक नवीन जीवन मिळेल आणि तुम्ही तुमच्या अभ्यासात खूप वेगाने प्रगती कराल. स्मरणशक्ती सुधारेल, आरोग्य चांगले राहील. तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला भेट द्याल किंवा एखाद्या सुंदर नदीत स्नान कराल. तुम्हाला खूप मजा येईल. तुमच्यासाठी हा आठवडा पूर्णपणे एन्जॉय करण्यासाठी आहे. प्रवासासाठी हा आठवडा चांगला राहील. 31 मार्च ते 6 एप्रिल 2025 या आठवड्यात धनुराशीच्या लोकांचे आरोग्य चांगले राहणार आहे. ती व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या स्वतःला बऱ्यापैकी निरोगी समजेल. जर धनुराशीची व्यक्ती सरकारी क्षेत्रात काम करत असेल तर हा आठवडा सकारात्मक राहणार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासह बाहेर जाण्याचा प्लॅन करू शकता. धनुराशीच्या व्यक्ती संपूर्ण आठवडाभर उत्साही राहतील. धनुराशीचे लोक या आठवड्यात त्यांच्या कुटुंबाला चांगला वेळ देऊ शकतील. या आठवड्यात आपल्या कुटुंबासह घराबाहेरही जाऊ शकता. तुम्ही कुटुंबासह बाहेर जेवू शकता किंवा चित्रपट पाहू शकता. यामुळे धनुराशीच्या व्यक्तीला आणि त्यांच्या कुटुंबाला शांती मिळेल. घरात आनंदी वातावरण राहील. या आठवड्यात लोक भेटवस्तू देऊ शकतात आणि त्यांना भेटवस्तू देखील मिळू शकतात. धनुराशीच्या व्यक्ती या आठवड्यात उत्साहाने भरलेली असेल. तुमची कार्यक्षमता वाढेल. या काळात तुम्ही ध्येयाबद्दल विचार कराल आणि ते साध्य करण्यासाठी वेळ मर्यादा देखील निश्चित करू शकाल. धनुराशी या काळात तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील आणि या कठोर परिश्रमामुळेच तुम्हाला यश मिळेल. धनुराशीच्या लोकांना या आठवड्यात काही उपाय करावे लागतील. गुरुवारी गरीब आणि वृद्धांना दान करावे. यामुळे नशीब बळकट होते आणि लोकांच्या इच्छा पूर्ण होतात. धनुराशी 31 मार्च ते 6 एप्रिल 2025 साप्ताहिक राशीफलानुसार एप्रिल महिन्याचा हा पहिला आठवडा तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करणार आहे. जर आपण 31 मार्च ते 6 एप्रिल या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोललो तर 30 वर्षे संक्रमण केल्यानंतर शनी मीन राशीत राहणार आहे, जिथे शुक्र, राहू, बुध, सूर्य आणि चंद्र एकत्र होतात. यासोबतच मंगळ मिथुन राशीत असेल आणि 3 एप्रिल रोजी त्याच्या सर्वात कमी राशी म्हणजे कर्क राशीत प्रवेश करेल. यासोबतच गुरु वृषभ राशीत आणि केतू कन्या राशीत असेल. यासोबतच या आठवड्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होत आहे, ज्याचा राजा आणि मंत्री दोघेही सूर्यदेव असतील. ज्योतिषांच्या मते धनु राशीसाठी हा काळ भाग्यवान ठरू शकतो आणि ग्रहस्थिती पाहता या आठवड्यात तुम्ही कौटुंबिक आणि घरगुती बाबींवर लक्ष केंद्रित कराल. तुमच्या कुटुंबासोबतचे जुने वाद चर्चेने सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घर आणि कुटुंबाशी संबंधित तुमच्या योजनांचा पुनर्विचार करा. तुम्हाला मुलांचे सुख मिळू शकेल. यासोबतच काही चांगली बातमी देखील मिळू शकते. व्यवसाय चांगला राहील, पण नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांची जागा बदलावी लागू शकते. व्यवसायात नवीन प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्हाला नातेसंबंधांमध्ये जडपणा जाणवेल. लोक तुमच्या जवळ येऊ इच्छितात, पण तुम्हाला त्यांच्यापासून अंतर राखायचे असेल. या आठवड्यात व्यावसायिक वाढीसाठी परिस्थिती एकंदरीत सकारात्मक आहे. या काळात नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांचे आणि अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. भागीदारीच्या कामासाठी आठवड्याच्या मध्यात अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. या आठवड्यात प्रेमसंबंध टिकवून ठेवण्यात कोणतीही अडचण येणार नाही. सुरुवातीपासूनच तुम्ही प्रेमळ मूडमध्ये असाल. आठवड्याच्या मध्यात तुमच्यातील जवळीक वाढेल. तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीला डेट करण्याची आणि त्याच्याशी बोलण्याची संधी मिळू शकते. या आठवड्यात धनु राशीसाठी शुभ दिनांक 31, 3 आणि 5 असणार आहे. तर शुभ रंग पिवळा, लाल, पांढरा आणि पिवळा असणार आहे. शुभ दिवस सोमवार, मंगळवार आणि रविवार असणार आहे. या आठवड्यात तुम्ही योग्य नियोजन आणि रणनीतीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तुमचे प्रयत्न या दिशेने असले पाहिजेत. या आठवड्यात तुमच्यासाठी योग्य रणनीती खूप महत्त्वाची आहे. कोणतेही काम सुरू केले तर यश नक्कीच मिळते. धनु राशीच्या जातकांनी या आठवड्यात बुधवारी सकाळी लवकर उठावे. आंघोळ केल्यानंतर कास्याची प्लेट घ्या आणि या प्लेटमध्ये चंदन घालून ओम गण गणपते नमः लिहा. यानंतर या प्लेटमध्ये 5 बुंदीचे लाडू ठेवा आणि जवळच्या श्री गणेश मंदिरात दान करा. धनुराशी या उपायाने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. एकंदरीत पाहता धनु राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.